नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सायलीला चक्क आता अर्जुनने पोलिसांच्या तावडीतून सोडवलेलं असतं. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की सायलीला खोट्या आरोपामध्ये पोलिसांनी अटक केलेली असते आणि त्यासाठी मात्र सगळेजण प्रार्थना करत असतात की सायलीला लवकरात लवकर सोडवलं पाहिजे. पण या सगळ्याच्या पाठीमागे असतो कोण? महिपत शिकरे, प्रिया, ह्या सगळ्यांचा हा प्लॅनिंग असतो. कारण की सायलीला त्यांना अडकवायचं असतं आणि जेणेकरून आता काही जरी झालं तरी अर्जुनचं मन सगळं भटकलं पाहिजे, जेणेकरून अर्जुनने आता ती केस रिटर्न घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर सगळं काही सॉल्व्ह होईल असं सगळ्यांना वाटत असतं. परंतु आपला अर्जुन एवढा धाडसी असतो की काही जरी झालं तरी सायलीला वाचवण्याचा प्रयत्नच करत असतो. तर इकडे मधुभाऊंना खूप टेन्शन येत असतं, कारण की त्यांना कळत नसतं की आता काय करावं. कारण की मधुभाऊंना माहीत असतं की माझी मुलगी असं कधी देखील करू शकत नाही. तरी देखील ही प्रिया एवढी हरामखोर असते की ती सगळ्यांसमोर मात्र मधुभाऊंना त्रास होईल असंच वागत असते. सगळेजण सांगत असतात की प्रिया हे तुझं चुकीचं आहे, परंतु ती अजिबात देखील ऐकून घेत नसते. कारण की प्रियाला कायमचं मधुभाऊ आणि सायलीला ह्या घरातून हुसकवायचं असतं. पण सगळं काही तिच्याच अंगलट येणार आहे. कारण की ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसमध्ये जे काही सायलीला अ- अटक केलेलं असतं, म्हणजे जे काही लहान बाळाला किडनॅप केलेलं असतं, तर हे सगळं काही खोटं असतं. कारण की अर्जुन आणि हे सगळं काही उघडकीस घेऊन येतो. कारण की अर्जुन त्या ठिकाणी जातो आणि तिथे त्याला भक्कम असे पुरावे देखील सापडतात. त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण की अर्जुन सायलीला सोडवतोच, पण हे सगळं कुणी केलेलं आहे हे देखील शोधून काढतो. त्यावेळेस मात्र त्याला कळतं की या सगळ्याच्या पाठीमागे मात्र महिपत शिकरे आहे. त्यावेळेस मात्र अर्जुन म्हणतो की आता तर याला मी सोडणार नाही, ह्याला जन्मठेप घडवल्याशिवाय मी आता शांतच बसणार नाही. आणि ज्यावेळेस मात्र अर्जुनला कळतं की याच्या पाठीमागे फक्त महिपत शिकरेच नाही तर याच्या पाठीमागे प्रिया देखील आहे. कारण की प्रिया म्हणजेच तन्वी. कारण की मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल की ह्या तन्वीने आत्तापर्यंत अर्जुनचं आणि सायलीचं कधी देखील चांगलं व्हावं याकडे अजिबात देखील पाहिलेलं नसतं. पण हिला वाटत असतं की हे जे काय करते हे सगळ्यातून तिची सुटका होईल, पण ही असली घाण फसते की तिचं देखील तिला समजत नाही. तर हे सगळं तुम्हाला पुढील अपडेटमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्हाला अर्जुन आणि सायलीची जोडी आवडते का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.